नमस्कार शिक्षक मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की आपण जे विद्यार्थी प्रमोशन UDISE प्लसमध्ये केले होते, परंतु मध्येच जर शाळा सुरू असताना ते आपली TC काढून दुसऱ्या शाळेत गेले असतील तर त्यांना स्टडिंग इन सेम स्कूलमधून लेफ्ट स्कूलमध्ये कसं करायचे ते आता आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. सर्वात पहिले कोणतेही ब्राउझर ओपन करून त्यामध्ये UDISE plus असे टाईप करावे. त्यानंतर आलेल्या सर्चमध्ये UDISE प्लसला क्लिक करून त्यानंतर आपल्यासमोर असा इंटरफेस येईल. इथे आपला स्टेट निवडावा. स्टेट निवडल्यानंतर गो या बटनावर क्लिक करावे. त्यानंतर युजर ID टाकावं. पासवर्ड आपल्या शाळेचा टाकल्यानंतर कॅप्चा एंटर करायचं. लॉग इन झाल्यानंतर 2024-25ला क्लिक करायचं. त्यानंतर क्लोज आणि आपण इथे प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटीमध्ये क्लिक करावे. ते केल्यानंतर गो या बटनावर क्लिक करून इथे आपली क्लास निवडायची. आता मी स्टँडर्ड 2ला प्रमोशन करून स्टँडर्ड 3मध्ये केलं होतं, पण स्टँडर्ड 3चा मुलगा मध्येच TC घेऊन दुसऱ्या शाळेत गेला. आता त्या शाळेला त्या मुलाला इम्पोर्ट करायचं आहे, त्यामुळे पण तो इथे सेम स्कूलमध्ये प्रमोशन असल्यामुळे ते इम्पोर्ट करू शकत नाही आहे. तर हे स्टँडर्ड 3चं स्टुडंट चार्ट आहे. यामध्ये हा जो यश चंद्रशेखर राऊत आहे याचं ट्रान्सफर दुसऱ्या स्कूलमध्ये झालेलं आहे आणि याला आपण प्रोग्रेशन स्टेटसमध्ये तो प्रमोटेड झालेला आहे आणि स्कूलिंग स्टेटसमध्ये स्टडिंग इन सेम स्कूल असं दाखवलेलं आहे. आता आपण याला अपडेट करूया. तर मोबाईलमध्येच आपण हॉरिझॉन्टल राईट साईड स्क्रोल करून करेक्शन रेड बटनला क्लिक करावे. करेक्शन या बटनावर क्लिक केल्यानंतर या मुलाची पूर्ण माहिती आपणासमोर येणार आहे. यामध्ये मग आपण या मुलाचे स्कूलिंग स्टेटस इथे आपण त्याचं स्टेटस चेंज करूया. Left school with TC without TC याला क्लिक करावे आणि अपडेट या बटनावर क्लिक करावं. अपडेट या बटनावर क्लिक केल्यानंतर are you sure to update the student record with left school with TC without TC असं नोटिफिकेशन येईल. कन्फर्म क्लिक केल्यानंतर student details has been updated successfully, okay.
आणि यानंतर आपण जर या स्टँडर्ड थ्रीच्या लिस्टमध्ये पाहिलं तर हा जो मुलगा होता ज्याचा स्टेटस आपण चेंज केलेला आहे, आधी स्टडिंग इन सेम स्कूल होतं, आता left school with TC without TC आलेला आहे. आणि यामुळे हा मुलगा ज्या शाळेमध्ये ॲडमिट झालेला आहे त्या शाळेतील मुख्याध्यापक या मुलाला आपल्या शाळेमध्ये इम्पोर्ट करू शकतील. तर इथेच आपण थांबूया, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.